गावाकडच्या चुलीवर का नाही मंडळी, आज काय शिजतंय काय कळायला मार्ग नाही. मला इथं लावलंय कामाला, आता हे घास कापायला लावलंय आणि तिकडं चालल्या तयारी रेसिपीची. आता त्या त्याला सुरुवात होयाच्या अगोदर का नाही एवढा घास जरा कापून घेतो. आमच्या का नाही शेळ्या आहेत त्या, त्या शेळ्यासनी घास टाकायचा आहे म्हणून हे कापायला लागलो या. आता हे कापून झाला की आपण जाणार आहे बघा गावाकडच्या चुलीवर जी काय आज शिजणार आहे ते बघायला आणि ते बनवायला. लवकर लवकर आवरतो म्हणजे जायला बरं, नाहीतर तुमची ताई आहे का नाही खवळल बघा मला.
हो कारभारी, झालं का नाही अजून?
हो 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 थांबा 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 की एवढ्या लगेच होत असतंय वी. अजून हा ये
आवरा आवरा लवकर, पावसाचं वातावरण झालंय बघा.
आव नाही नाही पाऊस येत नाही आता, ढग आबाळ आलंय नुसतं आणि पाऊस येतोय दवा.
आवरा लवकर लवकर आवरा.
बर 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 झालंच, ठीक आहे.
शेतकरी खाद्य संस्कृतीचे थेट शेतातून दर्शन घडवणारे एकमेव चॅनल गावाकडची चूल या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मंडळी का नाही, ज्या वेळेला आपण लांबच्या कुठल्या तरी प्रवासाला जातो का नाही त्यावेळेला बघा आपण तहान लाडू किंवा भूक लाडू म्हणून काय ना काहीतरी शिदोरी ही घेऊनच जात असेल. बऱ्याच प्रकारच्या आहेत त्या हो, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं काय असेल एक चार पाच आयटम आहेत त्यात, तर त्यातलाच कुठला तरी आज आयटम बघा गावाकडच्या चुलीवर आज बनणार आहे. तर काय बनणार आहे आज?
शेंगदाणा लाडू.
शेंगदाणा लाडू. हा शेंगदाणा लाडू बघा त्याचं कसं आहे बरं का, पूर्वीच्या काळात बघा पाहुणा आलं का नाही घरात तर त्यासनी गुळ आणि शेंगा खायला द्यायची हो, पण आता गुळ आणि शेंगाच्या ऐवजी तो बघा चहा येऊन बसला आणि पाहुण्या पैंची सगळी रंगत गेली आणि गुळ आणि शेंगा कोण खात नाही. आणि त्यासाठी बघा एक चांगला पर्याय म्हणजे ह्यो गावा म्हणजे शेंगदाण्याचा चांगला लाडू. तर शेंगदाण्याचा लाडू ह्यो गुळात तयार केलेला असल्यामुळं का नाही लागायला गुळमाट बी लागतोय आणखीन पौष्टिक पण लय भारी असतोय बघा. तर आज आपल्या गावाकडच्या चुलीवर तो शेंगदाण्याचा लाडू बनणार आहे. पण आमच्या गावाकडची चूल हे चॅनल जे आहे का नाही, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तेवढं सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही बरं का, कारण चुलीवरचं खाणार त्यालाच देव देणार.
चुलीवरचं खाणार त्यालाच देव देणार.
हा.
आज आपण बनवतोय शेंगदाणा, पौष्टिक शेंगदाणा लाडू.
झालं का?
त्यासाठीचं साहित्य: दोन वाट्या शेंगदाणे, त्याला लागेल तेवढाच दोन वाट्या गूळ आणि थोडीशी आपण चवीसाठी म्हणून, स्वादासाठी म्हणून आपण टाकतो त्याच्यात वेलची पावडर. आपण तवा तापवून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे त्यात टाकून भाजून घेऊया. थोडेसे गव्हाळे कलरवरच शेंगदाणे भाजायचे, जास्त करपूस असे भाजायचे नाही. हे आमचे घरचे शेंगदाणे आहेत, त्यामुळे असे थोडेसे बारीक असे आहेत. चांगले एकसारखे शेंगदाणे हलवत राहिले की एकसारखे चांगले भाजतात. आपले थोडेसे आता शेंगदाणे भाजत यायला लागलेत. अजून थोडा वेळ तसे भाजूया आपण त्यांना. आपले शेंगदाणे आता भाजत आलेले आहेत. आपण त्यांना खाली उतरून आता थोडंसं थंड होईपर्यंत थंड करून घेऊया. शेंगदाणे काढून आपण थंड होऊन देऊया. ते थोडेसे पसरून ठेवले की लवकर गार होतील. म्हणजे आपण खलबत्त्यात कुटून घेऊया मग परत गार थंड झाल्यावर थोडेसे. चला आता आपले शेंगदाणे थंड होत आलेत. आपण त्यांना थोडे थोडे करून कुटून घेऊया.
हम्म, बारीक करून घ्यायचं. तुला आवडतं ना शेंगदाणा लाडू? तू खाणार ना शेंगदाणा लाडू? हा, शेंगदाणा लाडू खायचा. आपले शेंगदाणे आता बारीक होत आलेले आहेत. हे आता आपण दुसरीकडे काढून घेऊ आणि याप्रमाणे सगळे शेंगदाणे आपण चेचून बारीक करून घेऊया. आपण शेंगदाणे आता बारीक करून घेतले. आता आपण थोडंसं गुळ पण जरा चेचून बारीक करून घेऊया, म्हणजे त्यात मिक्स करायला. तुमच्या बापूंना जरा काम लावायचंय, गुळ चेचायला लावलाय आता. चेचून द्यावं मला जरा गुळ.
हे असं आहे बघा, मागाशी काम करत होतो तीच बरं होतं म्हणायची वेळ आली, पण आता काय करायचं, गावाकडच्या चुलीवर आज काहीतरी काय शेंगदाणे लाडू वाटतं.
शेंगदाणा लाडू.
हा शेंगदाणा लाडू करायला घातलाय. शेंगदाणा लाडू वाटताना लय सोपा वाटतोय, पण तसं नाही बरं का मंडळी. कसं आहे, आपण हे करत असतो सगळं शेताच्या बांधावरूनच आणि त्याच्यात वेगळ्या पद्धतीनं काहीतरी करायचं हो. काय आम्ही बघा असं बऱ्याच वेळेला केलेलं होतं, पण तिची लज्जत एक वेगळीच असते बघा. सगळं चुलीवर असल्यामुळं तर काय भारी लागतंय सगळं. आणि आता हे गुळ चेचायचं का असं बरं, नुसतं खायचं काम करून चालतंय का? तर ठीक आहे, आता करूया. काय किती बारीक करायचं आहे?
जरा शेंगा कुटात मिक्स होईपर्यंत.
जरा आता झालं.
नाही झालं अजून, करतोय ना.
हं?
झालं आता. आता झालं बस आता.
झालं? झालं झालं. आपण आता गुळ बारीक करून घेतलाय, ते आता कुटात मिक्स करून खायला द्यायचं मग लाडू बनवून.
हा, लाडू बनवून असं.
मला आता घरी जायचंय. घरी जायचं.
हा जायचं जायचं.
हा, जायचं जायचं. हे झालं की का नाही मग खायचं आणि जायचं. काय
घरी.
हे आपण गूळ बारीक करून घेतलाय. आता हे आता आपण आता कूट घालून मिक्स करूया. हे चांगलं एकसारखं गूळ आणि कुटाचं मिक्स मिश्रण करून घेऊया. यातच आपण थोडीशी वेलची पावडर पण टाकणार आहे स्वादासाठी.
वेलची पावडर, बाकीच काय मसाले टाकतात का ह्याच्यात?
नाही काय, हे आता आपलं मिक्स होत आलेलं आहे सगळं व्यवस्थित. ह्याच्यात आता आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊयात. हे मिश्रण तयार झाले. आता आपण याचे छोटे छोटे लाडू तळून घेऊया. याचा इतका छान वास सुटलाय. आमचा जेरीसुद्धा इथं येऊन बसले, कधी मला लाडू देते म्हणून ते एवढं टक लावून बघत बसले बघा ते. हां, त्याला पण स्वाद आवडलाय बघा शेंगदाण्याच्या लाडवाचा. आपण असे छोटे छोटे लाडू बनवून घेऊयात. आता छोटे बनवायचे म्हणजे लहान मुलांना पण लवकर लवकर संपतात. लय मोठे केले की ते जास्त खाऊ पण वाटत नाहीत, मग छोटे असले की पटकन संपून जातात. तर पटकन पटकन काय तुमच्या जेरीनं पटकन एक लाडू उचलून पळून निघाला पण बाबा खायला. तर बस खाली आता, आता नाही, आता बस खाली, बस आता. तुला सगळे देऊन बाकीच्यांना काय द्यायचं? हा बसा. हम्म.
परत बनवून झाले की नाही सगळे? मग अजून एक देऊया तिला. ह्या पद्धतीने आपण असे लाडू वळून घेतलेले आहेत. हे लाडू आपले कमीत कमी पंधरा दिवस तरी चांगले राहतात आणि लहान मुलांना सुद्धा पौष्टिक आपले गुळ शेंगदाण्याचे लाडू म्हणून खायला सुद्धा चांगले होतात.